श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 7 जुलै म्हणजे रविवारी परवा दिवशी आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीची पूजा कशी करावी सर्व काही माहिती कालच्या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात पण सगळी मी तुम्हाला दिलेली आहे. आजच्या आषाढी एकादशीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता मला काल एक प्रश्न आला होता, मला वाटतंय की ताई नियम काय आहेत, काय करावे काय नाही किंवा काय खावे, हे एक आधी सांगते उत्तर तुमच्या प्रश्नाचं आणि त्यानंतर एक सुंदर छोटासा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला करायचा आहे तोही सांगणार आहे. आता या दिवशी नियम काय पाळावेत यामध्ये बरेच प्रकार येतात. म्हणाल तर आपण नियमावली घालू शकतो आणि नाही म्हणाला तर नियम न पाळता आपण भक्तीत अगदी मग्न होऊ शकतो. मात्र अगदी एक महत्त्वाचे दोन नियम फक्त तुम्ही पाळू शकत असाल तर खूप जास्त चांगले होईल, नाही तुम्ही पाळाच असं मी सांगेन. ते म्हणजे नॉनव्हेज, मांसाहार पूर्णपणे या दिवशी म्हणजे उद्या रात्रीपासूनच, उद्या रात्रीच आहारात नाही घ्यायचा. उद्या रात्री, परवा सकाळी, परवा रात्री आणि सोमवारी सकाळी सुद्धा उपवास सोडताना बिलकुलही ते मांसाहार तुम्हाला कुणालाच, मला काय तुम्हाला मी तर करत नाही सोडा, पण एक सांगते की करायचाच नाहीये. ते 100% खरे की आता ताई असू दे ना, मग आमच्या घरात लागतं, तर अशांनी लांबून राम राम करा, कृपया देवापाशी जाऊ नका. आणि ज्यांना दुसरी गोष्ट म्हणजे अजून काय नियम आहेत खाण्यापिण्याचे, तर आषाढी एकादशीला सगळं काही उपवासाचं जे तुम्हाला चालतं, जे तुम्हाला पचतं, जे तुम्हाला आवडतं, जे तुमच्या भागामध्ये आहे ते सगळं तुम्ही खाऊ शकता. आता कर्नाटकमध्ये उपीट, टोमॅटो हे सगळं काही खातात. आपल्या इथं टोमॅटो उपीट हे बिलकुलही चालत नाही. तसंच सांगते की प्रत्येक भागातल्या पद्धती वेगळ्या आहेत. काही ठिकाणी आषाढीला वरीचा तांदूळ खात नाहीत, तर आता आमच्याकडे म्हणजे आता सातारा असो, सांगली असो, कोल्हापूर असो, हे सर्व काही खातात. म्हणजे साबुदाणा, वरवीचा तांदूळ, वरई किंवा वरवी ज्याला आपण म्हणतो तो, रताळे, बटाटे. पण आता पचनाचे जर प्रॉब्लेम असतील, ॲसिडिटी होत असेल भयंकर, तर अशांनी काय करा, सकाळी फक्त आपली पूजा होईपर्यंत उपवास करा आणि त्यानंतर नाही केला तरी चालेल. पण शक्यतो वर्षभर एकादशी ज्याला जमत नाही करायला त्यानं ही एकादशी अवश्य धरावी. आणि एकादशीचे उपवास ज्यांना चालू करायचे आहेत त्यांनी पण ही एकादशी धरावी आणि यानंतरच्या एकादशी सगळ्या चालू कराव्यात. एकादशीमुळं संपूर्ण माणसाचा विकास होतो. म्हणजे अगदी तुम्हाला धन, धान्य, अध्यात्म जे काही हवं आहे होल अँड सोल तुमची प्रगती होते ज्या घरामध्ये एकादशी होते. एकादशीनं तुम्हाला मोक्ष मिळतो. विशेष म्हणजे सगळं सुख पैशात आहे का हो? तर नाही, तर आपल्याला मोक्ष मिळतो एकादशीच्या उपवासातून. एकादशी दिवशी आलेल्या मरणाला सुद्धा असं म्हटलं जातं की यांना मोक्ष मिळतो. म्हणजे एकादशी खूप पवित्र आहे, त्यामुळे तुम्हाला याचं पावित्र्य राखायचं आहे, एवढेच याचे नियम आहे. उपवास केलाच पाहिजे का? तर शक्यतो प्रेग्नंट नसाल, वयस्कर नसाल, औषधं चालू नसतील, करू शकत असाल, अजून तुम्हाला झेपत आहे तर करा. मी स्वतः आषाढी एकादशीचा उपवास करतेच करते, महाशिवरात्री करतेच करते. हे जे 2-4 उपवास आहेत ते कधीही मी सोडत नाही आणि मुलांना पण धरायला लावते किंवा मुलं धरतातच, आपोआपच धरतात. आता ओवीचं मला वाटतं हे पहिलंच वर्ष आहे, कारण तसं तिला लहान होती अजून, काहीतरी खाल्लं जात होतं, हे वर्ष तिचं पहिलंच आहे, त्यामुळं हे आहे नियम. आता कोणीतरी विचारलेलं की पिरियडचा चौथा दिवस असेल तर काय करावं, तर नाही, पिरियडच्या चौथ्या दिवशी आपल्याला ब्लिडिंग हो किंवा नाही हो पूजा नाही करता येत, कारण आपले चार दिवस हे त्यामध्ये धरले जातात, त्यामुळं नका करू, काही हरकत नाही. मनामध्ये नामस्मरण करा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एवढंच म्हणा. विठ्ठल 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 हे म्हटलात तरीही चालेल, काही हरकत नाहीये, असं काही नाही. आता समजा आलाच पिरियड, आता उद्याच आला, अरे आपल्या हातात आहे का ते, त्याच्यासाठी गोळ्या खा, स्वतःला त्रास करून घ्या, त्यातलं काहीही करायचं नाही. नैसर्गिक आहे, त्या गोळ्यांनी जे विनाकारण त्रास वाढणार आहेत त्यापेक्षा आपल्याला नाही धरायला जमली, मनातून हे करा, घरातल्यांना सांगा पूजा करायला. ज्यांना ज्यांना तुळस आता जे उपाय सांगणार आहे, तुळस आजच आणून, आज आणि उद्या साठवून ठेवा, उद्या सुद्धा शॉर्टेज होईल. आणि शक्यतो थोडंसं 1-2 पानावरच सेवा करण्याचा प्रयत्न करा असं माझं म्हणणं आहे, कारण तुळशीला आपण माता म्हणतो आणि आहे एकादशी म्हणून खसाखस खसाखस तुळशीची जी रोपं आहेत, झाडं आहेत त्याला उपटू नका असं माझं तरी म्हणणं आहे. त्यातनंही बघा मग तुमच्या जिथे जशी पद्धत आहे तसं. या दिवशी हळदीचा टिळा सगळ्या देवांना, तुम्हाला, मुलांना केशर हळदीचा टिळा नक्की लावा. आता उपायाकडे वळूया. एक ग्लास पाणी घ्यायचंय, लक्षात घ्या, एक ग्लास पाणी घ्यायचंय, त्यामध्ये एक 2-3 तुलसीपत्र घालायचे आहेत. एक असेल तरी चालेल किंवा तुरा असतो तो घातला तरीही चालेल. त्यामध्ये तुलसीपत्र घालायचं आहे. सगळी तुमची पूजा वगैरे सगळं करून झालं की या ग्लासवर हात ठेवायचा आहे. आणि आता 3 गोष्टी सांगते. एक तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा.
ओम द्राम द्रोम द्रीम विष्णवे नमः या मंत्राचा जप करा. तिसरं तुम्हाला सांगते, हे नसेल जमत, विठ्ठल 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 हे करा. चौथं आणि सगळ्यात चांगलं विष्णू सहस्त्रनाम म्हणा किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, ग्लासवर हात ठेवून. यापैकी एक किंवा हे सगळं किंवा ह्यातला एक जप, व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम, एवढ्या तीन गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते तिथंच देवापुढं झाकून उद्या अख्खा दिवस तुम्हाला ठेवायचा आहे. आणि सोमवारी सकाळी उपवास सोडायच्या आधी हे पाणी पूजा झाल्यावर सगळ्या घरात थोडं थोडं शिंपडायचं आणि बाकी हे तीर्थ म्हणून सगळ्यांनी प्यायचं. खूप जास्त प्रभावी, त्यामध्ये सगळ्या ऊर्जा उतरणार आहेत उद्या परवाच्या दिवसाच्या आषाढी एकादशीच्या. त्यामुळं हे एक ग्लास पाण्याचा जो उपाय आहे हा करायला विसरू नका. एक तुळशीपत्र आणि एक ग्लास पाणी आणि आपली भक्ती एवढंच करायचंय. कृपया या दिवशी मांसाहार करू नका. तसं तर मांसाहार कधीच करू नका. मुक्या जीवांचे बळी विनाकारण घेऊ नका, खरंच घेऊ नका. पण त्यातनंही शेवटी मी जबरदस्ती नाही करू शकत, ज्याची त्याची इच्छा. पण या दिवशी तरी या पावन दिवसाचं पावित्र्य अवश्य राखा. श्री स्वामी समर्थ.